उदगावच्या घटनेनंतर जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर झाले सतर्क, केली शाळांची पाहणी. उदगाव येथील प्राथमिक शाळेची भिंत कोसळल्यानंतर नांदणी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार यांनी मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद शाळांना भेट दिल्या आणि इमारतींची पाहणी केली. उदगावमध्ये जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेची भिंत कोसळली. या घटनेमध्ये शाळेचे नुकसान झाले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. ही घटना समोर येताच नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघात राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार यांनी जिल्हा परिषदच्या शाळांना भेट दिल्या. शाळेच्या इमारती कशा आहेत, कोठे इमारती धोकादायक आहेत का याची पाहणी केली. त्यांनी सतर्कता दाखवल्यामुळे पालकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.
निंबाळकर सरकार शाळा तपाससाठी, जिल्हा परिषद शाळा तपाससाठी आलेला आहे तिथं नांदणी नांदणी.
आपल्या गावाचं नाव सांगा. विनोद भास्कर कांबळे, मौजे नांदणी, तालुका शिव, जिल्हा कोल्हापूर येथील येथील ना रहिवासी आहे. आज या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन निंबाळकर सरकार या ठिकाणी केंद्रीय शाळा मराठी प्राथमिक शाळा केंद्रीय शाळा मराठी नांदणी इथे उदगावमध्ये जे शाळा पडल्याचा जो प्रकार झालेला आहे त्या त्या त्याची लगेच दखल घेऊन ह्या ठिकाणी नांदणीमध्ये देखील शाळा तपासणीसाठी तिथे आलेले आहेत आणि प्रत्येक शाळेमध्ये जाऊन प्रत्येक वर्गामध्ये खोलीमध्ये जाऊन शाळेची तपासणी करत आहेत. जिथे एखादं अर्धवट एखादं काम राहिलं असेल ते काम पूर्ण करण्याची हमी दिलेली आहेत. आणि जे लगेच ते त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शाळा तपासणी करून ते सर्व शिक्षकांची त्यांनी मिटिंगही घेतलेली आहे आणि आता त्यांची मिटिंगही चालू आहे चालू आहे. एवढे बोलून मी दोन शब्द.